नमस्कार मैं संगम मित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर की तुम्हें काल जिंकलेला जरी असला तरी मी संभाजीनगर जिंकल्याशिवाय हटणार नाही संभाजीनगर मी जिंकणार म्हणजे जिंकणारच पण आपण एक विचार केला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मोदी सरकारचं उधळलेलं खेचर चारशे पार करणार होते त्यानं चाळीस वरनं नऊ वरती आणलं आपण पण या विजयामध्ये माझ्या हक्काचा संभाजीनगरचा खासदार नाही हे शल्य माझ्याप्रमाणे तुम्हालाही आणि आपल्याप्रमाणे शिवसेना प्रमुखांना सुद्धा झालं असणार अरे एक ते संभाजीनगर जिथे मराठवाड्याची राजधानी म्हणतो याच संभाजीनगर मध्ये हिंदुत्वाची भगव्याची बीज शिवसेना प्रमुखांनी रोवली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे मराठवाडा पादाक्रांत केला मराठवाड्यातले इतर सगळे भगव्याचे पायी कसलेले खासदार हे निवडून आले पण हक्काची संभाजीनगरची जागा ही गमवावी लागली कारण काही पण हार ही झालेली आहे आपण अति आत्मविश्वासाने लढलो का असेल कारण आपला उमेदवार चंद्रकांतजी खैरे अगदी कित्येक वर्ष तुमच्यासारखे हार हो पराभव हो जिंकलो हो, तरी सुद्धा शिवसेना आहे की शिवसेना भगवा आहे की भगवा दुसरं कोणताही पक्ष त्यांनी अवलंबला नाही लालूस आमिष त्यांनाही दाखवली गेली असतील पण तरी सुद्धा निष्ठेने राहिले आणि त्या निष्ठेचा आदर मी त्यांना यावेळेला उमेदवारी देऊन केला होता आणि निष्ठा शोधी महत्वाची असते हार जीत होत असते निवडणुका येतात निवडणुका जातात पुन्हा निवडणुका येतात निवडणुकामध्ये हरलो म्हणजे आयुष्य संपत नाही पण लढण्याची जर का आपण हिंमत हरलो तर मात्र आयुष्य संपत मी लढणार आहे मी हिंमत हारणार नाही निवडणूक हारलो तरी पुन्हा जिंकेन या ईर्षेने मी आज संभाजीनगरमध्ये आलेलो आहे आणि काय झालं कसं झालं जरूर याचा विचार केला गेलाच पाहिजे कारण आता तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणूक येत आहेत कालची जी लढाई होती ती आपल्या देशाची संविधानाची आणि लोकशाहीची लढाई होती आणि ही विधानसभेची निवडणूक येणार आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई आहे या महाराष्ट्राची ओळख जगामध्ये काय म्हणून लिहिली जायला पाहिजे इतिहासात काय म्हणून लिहिली जायला पाहिजे ते ठरवणारी ही निवडणूक आहे महाराष्ट्र साधू संतांचा शिवप्रभूंचा वीरांचा मर्दांचा ही ओळख आपली अशीच ठेवणार की लाचार गद्दार आणि हरामखोरांचा महाराष्ट्र अशी ओळख होऊ देणार हे आपण ठरवायचं आहे आणि मी तर म्हणेन मी लाचारी हरामखोरी आणि गद्दारीचा महाराष्ट्र होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही प्राणपणाने लढेन पण माझ्या शिवरायाच्या भगव्याला कलंक लागू देणार नाही ही शपथ घेऊन मी मैदानात मा, उतरलेलो आहे ज्या वेळेला या विधिमंडळाच्या अधिवेशनाला सुरुवात झाली पहिल्याच दिवशी मी म्हटलं होतं की हे गळती सरकार आहे आणि या गळती सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन आहे हे शेवटचं अधिवेशन याच्यानंतर निवडणुका आल्यानंतर हे आहे ते जुमलेबाज सरकार या गादीवरती पुन्हा दिसणार नाही ही शपथ आपण घेऊन या मैदानात उतरलं पाहिजे आहे योजना खूप मांडल्या जात आहेत खास करून आता माता भगिनी ना आपल्याकडे कसं मतदानासाठी आकर्षित करून घेता येईल या हा एक डाव टाकून ते मतदानाला आणि निवडणुकीला सामोरे जात आहे विनायक राऊत आता तुम्ही सांगत होता की आतापर्यंतच्या या सगळ्या योजना अंबादास तुम्ही सांगत होता चंद्रकांतजी तुम्हाला माहिती आहे गेले दहा वर्ष मोदी सरकार तिकडे सत्तेमध्ये मग माद साधा माझा तुम्हाला प्रश्न आहे की दहा वर्षामध्ये या सगळ्या योजना तुम्ही ज्या काही जाहीर केल्या होत्या त्यांनी त्यापैकी किती अंमलात आणल्या आणि जेव्हा ही शेतकऱ्यांची वीज बिल माफीची घोषणा केली माझं आज सुद्धा जाहीर मागणं आहे की नुसता वीज बिल माफ करू नका शेतकऱ्यांची संपूर्ण थकबाकी आहे ती माफ करा आणि मग वीज बिल माफ करा जुडे हमारे रहिए खबर जनता अफवा नहीं हकीकत से रूबरू हैं लाइक, सबस्क्राईब अवश्य कर धन्यवाद